खरं तर आपण फेक स्टोऱ्या ऐकतो, पिक्चरच्या स्टोऱ्या आपल्याला वाटतात की एखाद्याला वाटत असेल हा म्हणतोय ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, याचे आईवडील कधीतरी 10-5 वर्षापूर्वी ऊस तोडत असतील. पण 4 जानेवारी 2023 ला ज्या दिवशी माझा इंटरव्ह्यू होता त्या दिवशी सुद्धा माझे आईवडील माळीनगर या कारखान्याच्या ठिकाणी ऊस तोडायला जात होते. पहाटे 5 वाजता ती ऊसाची गाडीमध्ये बसून दोघे जण जात असताना एका 5:30-6च्या दरम्यान वाळूच्या टिप्परने त्यांच्या गाडीला धडक दिली. गाडीला धडक दिली असताना बैलाला काही जखम झाली आणि माझ्या आईचा एक पाय फ्रॅक्चर झाला त्याच्यामध्ये, आणि वडिलांनी थोडीशी चपळपणा दाखवल्यामुळं बैलाचा कासरा वळल्यामुळं ते थोडक्यात बचावले. डोक्यामध्ये एक राग आला, एक चीड आली. ज्या आईबापासाठी आपण करतोय, ज्या आईबापाच्या स्वप्नासाठी आपण धडपडतोय, त्याच आईबापाचं जर आज काही जर कमी जास्त झालं असतं, उद्या तू कलेक्टर झाला, SP झाला, कमिशनर झाला, तर त्या तुझ्या यशाचं दाखवायचं कोणाला, ते यश तू कुणासाठी वापरणार? आणि ठरवलं की आज नंतर माझे आईवडील ऊस तोडणार नाही.